नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 5 एप्रिल. आज हळदीच्या बाजारभावात अचानक मोठा बदल झाला असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचा हळद बाजारभाव. हे आता जाहीर झालेले ताजे हळद बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवका 286 क्विंटलची, किमान दर 18,000, कमाल दर 24,000 आणि सर्वसाधारण दरात 21,000. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवका 125 क्विंटलची, किमान दर 12,500, कमाल दर 15,000 आणि सर्वसाधारण दर आहे 13,500. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवका 1876 क्विंटलची, किमान दर 12,000, कमाल दर 15,000 व सर्वसाधारण दर आहे 14,200. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवका 12 क्विंटलची, किमान दर 10,005, कमाल दर 12,800 आणि सर्वसाधारण दर आहेत 11,402. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवका 43 क्विंटलची, किमान दर 10,900, कमाल दर 13,701 आणि सर्वसाधारण दर आहेत 11,901. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे संपूर्ण बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.